तर मी तुमचा ब्लॉगर रोषा आपण घटस्थापना आणि दिवाळी मैदानाविषयी थोडी माहिती घेऊया आज श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांची घटस्थापना सकाळी सहा वाजता संपन्न झालेली आहे इथून पुढे बारा दिवसाची नवरात्र सुरुवात झालेली आहे आणि उद्याचा जो कार्यक्रम आहे दिवाळी मैदान म्हणून मसोड मध्ये प्रसिद्ध आहे ते उद्या दिवाळी मैदान साधारण एक मंदिरातून साडेतीनच्या दरम्यान निघेल नेहमीप्रमाणे राजाच्या बागेकडे प्रस्थान करेल आणि तिथून मेन पेटेतून खाली मंदिरापर्यंत येईल जसे नेहमीप्रमाणे दिवाळी मैदानच्या देवाच्या आरती समोर फटाक्याची आतिषबाजी होती तशी यावर्षी ही भरपूर प्रमाणात आतिषबाजी होईल अशी अपेक्षा आहे तर म्हसवडकरांनी एक सहकार्य करावं हो हो की आतिषबाजी करत असताना कोणालाही इजा होऊ नये अशा पद्धतीने दिवाळी मैदान निघावे हीच आमची इच्छा आहे मैदान हे नेहमीप्रमाणेच होईल त्यात काय गडबड गोंधळ होणार नाही आणि लोकांचे नवस असतात नाथ महाराजांच्या पुढे की फटाक्यांची आतिषबाजी करावी ते संपल्याशिवाय आम्ही पुढे जाणार नाही त्याच्यामुळे लोकांनी काही काळजी करू नये व्यवस्थित सगळं मैदान होईल कारण पाऊस पाणी भरपूर झालेलं आहे लोक सगळे आनंदी आहेत लोकांना उत्साह आहे दिवाळी मैदानाचा आणि लोक आतुरतेनं या दिवसाची वाट पाहत आहेत तो दिवस उद्या येणार आहे आम्ही दिवाळी मैदान ज्या पद्धतीने नेहमीप्रमाणे चालत आहे त्याच पद्धतीने जाणार आहे आणि जे आरती असते देवाची आपल्या त्याच्या पुढे थोडासा डिस्टन्स ठेवून फटाके वाजवले तर अतिशय आनंद होईल आणि मला माहिती ह्यावेळेस मागचं रेकॉर्ड पण टोटल तर सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सिद्धनाथ्याच्या नावानं चांग म्हणून